नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
माननीय अप्पर जिल्हाधिकारी साहेब, मालेगाव तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. विषय: मालेगाव महानगरपालिका हद्दीत गिरणा पूल परिसरामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा पूर्णाकृती पुतळा किंवा स्मारक होण्याबाबत. अर्जदार सकल धनगर समाज, महाराष्ट्र राज्य, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पूर्णाकृती स्मारक समिती व समाज बांधव, मालेगाव तालुका मालेगाव. महोदय, आपणास वरील संदर्भीय विषयानुसार कळवण्यात येते की गेल्या 30 वर्षापासून प्रलंबित असलेल्या मालेगाव शहरात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा पूर्णाकृती पुतळा महापालिका हद्दीत गिरणा पुलाजवळ किंवा मोसम पुलाजवळ व्हावा याकरिता गेल्या 27-28 वर्षापासून आम्ही 11 ते 12 वेळेला मेंढ्यांच्या कळपासह रास्ता रोको, मोर्चा, धरणे आंदोलनं आदी करीत आलो असून सन 1999मध्ये आम्ही बऱ्याच कार्यकर्त्यांनी इथं आत्मदहनाचा सुद्धा इशारा दिला होता की अहिल्यादेवींचा पुतळा आणि लाकडी पूल, त्यावेळेला लाकडी पूल होता अहिल्यादेवींचा, जो मुंबई ते आग्रापर्यंत जाणारा जो रहदारी मार्ग होता, ट्रकसुद्धा त्या रस्त्यावरून जात होत्या किंवा त्या पुलावरून जात होत्या, तो नादुरुस्त होता, तो दुरुस्त व्हावा याकरिता सुद्धा आम्ही धरणे आंदोलन, मोर्चे मेंढ्यांसह केले होते. पण महापालिका आणि लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून त्याचं नूतनीकरण झालंय. पण
मालेगाव गेल्या 30 वर्षापासून प्रलंबित असलेल्या मालेगाव शहरात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा पूर्णाकृती पुतळा महापालिका हद्दीतील गिरणा पुलाजवळ किंवा मोसम पुलाजवळ व्हावा याकरिता गेल्या 27 ते 28 वर्षापासून आम्ही 11 ते 12 वेळेला मेंढ्यांच्या कळपासह रास्ता रोको, मूक मोर्चा, धरणे आंदोलन केली असून 1999 या वर्षी जर मालेगाव शहरात अहिल्यादेवींचा पूर्णाकृती पुतळा होत नाही म्हणून आत्मदहनाचा इशारासुद्धा दिला होता. तरी तत्कालीन नगरसेवकांनी व महापौर, नगराध्यक्ष यांनी सामंजस्याची भूमिका घेऊन फक्त लाकडी होळकर पुलाचे नूतनीकरण केले. म्हणून आज दिनांक 5/9/2024 रोजी गुरुवार मालेगाव तालुका व नाशिक जिल्ह्यातील तमाम सकल हिंदू धनगर बांधवांतर्फे विनंती करण्यात येते की आपणास येत्या 10 दिवसात पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा पूर्णाकृती पुतळ्याचे नियोजन स्थळाच्या परवानगीसह निधीची तरतूद आणून द्यावी. शहरातील अनेक महामानवांच्या पुतळ्यांचा आम्ही मनापासून आदरच करतो, मात्र त्याचबरोबरीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा पुतळा होणे ही धनगर समाजाची अस्मितेची बाब आहे. म्हणून आता समाजाचा अंत पाहू नये. जर 10 दिवसात योग्य तो निर्णय व न्याय न मिळाल्यास यापुढे समाजाच्या रोषास आपल्याला सामोरे जावे लागेल. यावेळी उपस्थित असलेले सकल समाज बांधव व राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पूर्णाकृती स्मारक समिती सह मच्छिंद्र बिडगर, धनगर समाज महासंघ मल्हार सेना प्रदेश सरचिटणीस मधुकर नंदाळे, सर मल्हार सेना नाशिक जिल्हा प्रमुख अर्जुन काळे, बाळासाहेब शिरोडे, सुरेश काळे, प्रदीप मोरे, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर सर्जेराव मोरे, आकाश काळे, भैया कडनोर, रत्न हलवर, जगनदादा बच्छाव, अरुण शिरोडे, निंबा जाधव इत्यादी उपस्थित होते.
तुम्हाला दुष्परिणाम पण भोगावे लागतील येत्या काही दिवसामध्ये. म्हणून हात जोडून विनंती करतो, आम्ही शांत आणि संयमी आहोत आणि शांत आणि संयमाचा अंत पाहू नये, हीच माझी कळकळीची विनंती आहे. शेजारी चंदनपुरी गाव, तिथं खंडोबाचं देवस्थान, सगळ्या जनतेचं ते कुलदैवत आणि अशा अवस्थेमध्ये या गावामध्ये अहिल्यादेवींच्या बारवा पण आहे, धर्मशाळा पण होत्या, त्या आता नामशेष झाल्या आहे. आणि अशा अवस्थेमध्ये अहिल्यादेवींचं इथं स्मारक नाही किंवा साधा पुतळासुद्धा नाही. गेल्या 28 वर्षापूर्वी आम्ही इथं अहिल्यादेवींच्या पुतळ्याचं निर्माण व्हावं म्हणून मी स्वतः, माझ्याबरोबर असणारी सगळी कार्यकर्ते किंवा काही जे कार्यकर्ते यांचे वडील आजोबा पण माझ्याबरोबर काम करत होते की अहिल्यादेवींचा पुतळा व्हावा, लाकडी पुलाचं नूतनीकरण व्हावं, या संदर्भामध्ये आम्ही सगळे त्यावेळेला जयघोष करत होतो. मेंढ्यांचा आम्ही रस्ता रोको केला, मोर्चे काढले, आंदोलनं काढले, रस्त्यावर ठिय्या आंदोलन केले, बिऱ्हाडाचं आंदोलन केले. इथं मला वाटतं 1999ला मी मेंढरं घालून आंदोलन पण केलं होतं. त्यावेळेला तहसील कार्यालय आणि प्रांत कार्यालय होतं इथं. पण आजपर्यंत लोकप्रतिनिधींनी आणि प्रशासनानं आम्हाला झुलवत ठेवलं आहे. आज हा आक्रोश असा वाढतोय की जर आम्हाला येत्या 10 दिवसामध्ये अहिल्यादेवींचं पूर्णाकृती पुतळ्याचं नियोजन, त्याची परवानगी आणि त्याचा निधीची घोषणा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही 10 दिवस वाट बघूया आणि 10 दिवसानंतर कदाचित आमचा आक्रोश वाढलेला असेल.
जय श्रीराम. आज दिनांक 5 सप्टेंबर गुरुवार रोजी माननीय अप्पर जिल्हाधिकारी साहेबांना या संदर्भात निवेदन देण्यात आलं की ज्यांनी फक्त मालेगाव नाही तर महाराष्ट्र नाही तर पूर्ण भारतभरामध्ये ज्यांनी 12 ज्योतिर्लिंगांचा उद्धार केला, 51 शक्तिपीठांचा उद्धार केला, धर्मरक्षिणी आणि ज्यांनी शिवछत्रपतींच्या स्वराज्याचं सुराज्य करण्यासाठी ज्यांनी आपल्या आयुष्याचे 28 वर्ष हातात शिवलिंग आणि बांगडी घालून यशस्वीपणे राज्यकारभार केला, त्या राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं पूर्णाकृती स्मारक या मालेगावमध्ये झालं पाहिजे. ते का झालं पाहिजे? कारण मालेगावची आत्ताच्या जी एका विशिष्ट ओळख आहे, सिटी ऑफ पॉवर लूम्स किंवा यंत्रमागाचं शहर आपण ज्याला म्हणतो, तो यंत्रमागाचा व्यवसाय हा राजमाता अहिल्यादेवी होळकरांमुळे या मालेगावमध्ये आलेला आहे. आज अनेक कुटुंबांचे पोटं आणि अनेक कुटुंबांची घरगृहस्थी त्यावेळेपासून आजपर्यंतच्या काळामध्ये अहिल्यादेवी होळकरांमुळे या ठिकाणी झालेली आहे. मालेगावसारख्या शहरामध्ये अनेक महापुरुषांचे पुतळे आहेत, त्यात छत्रपती शिवाजी महाराज असतील, अण्णाभाऊ साठे असतील, त्यांचं पण स्मारकाचं काम आता होतं आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महादंडनायक भगवान वीर एकलव्य असतील, या सर्व महापुरुषांना आम्ही मनापासून वंदन करतो. परंतु राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं सुद्धा अतिभव्य स्मारक या मालेगावमध्ये व्हावं आणि येणाऱ्या सर्व तरुण पिढींना, तरुण मुलींना त्यांचा आदर्श घालून त्यांच्या मार्गावर चालण्याची प्रेरणा त्यांच्या याच्यातून जीवनामधून आपण जे काही यशस्वीतेचं गुणगान त्यांचं गात आहे तर त्या पुतळ्याकडे बघून किंवा त्या संदर्भातलं स्मारक तयार करून निश्चितच त्यांचं जीवन आपण हे निर्विघ्नपणे संपन्न करण्याचा जो मानस आहे समाजाचा, तर त्यासाठी आपण मालेगाव नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रातील समाज बांधवांनी आणि सकल हिंदू समाजाने सुद्धा अहिल्यादेवी होळकरांच्या या स्मारकासाठी प्रयत्न करायचा आहे. आणि त्यासाठी आपण या ठिकाणी आज अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयांना, आयुक्त साहेबांना आणि नामदार साहेबांना पण आपण या ठिकाणी निवेदन देणार आहोत. छत्रपतींच्या स्वराज्याचं सुराज्य करून ज्या अहिल्यादेवी होळकरांनी शिवलिंग घेऊन राज्यकारभार केला त्या अहिल्यादेवी होळकरांचं स्मारक या मालेगावसारख्या शहरामध्ये अशी शासन दरबारी आज आम्ही विनंती करत आहोत. परंतु ही विनंती केव्हा धनगराच्या भंडाऱ्यामध्ये त्याचा परिणाम त्या भंडाऱ्याचे वाईट होतील. पिवळा भंडारा हा फक्त भंडारा नसून ती हळद नसून हळद मात्र जखमेवर लावण्यासाठी त्याचा उपयोग होतो, हे सुद्धा प्रशासनाने लक्षात घेतलं पाहिजे. आणि तमाम समाज बांधवांच्या वतीने मी विनंती करतो की राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या पूर्णाकृती स्मारकाचा जो प्रश्न आहे तो लवकरात लवकर मार्गी लावावा आणि समाजाला न्याय.
पत्रकार बांधवांना विनंती.